समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज, सदैव आपल्यासोबत.
वंचित बहुजन आघाडी पक्षाचे सर्वेसर्वा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वात समस्त बहुजन समाजाला एकत्र करण्याचं काम चालू असताना गाव तिथे शाखा अशा प्रकारचे धोरण अवलंबून आज संपूर्ण महाराष्ट्रभर वंचित बहुजन आघाडी पक्षाचे काम मोठ्या ताकदीनं सुरू आहे. याच धोरणाचा अवलंब करून आज रायगडमध्ये तसेच पनवेल तालुक्यात पक्षाची बांधणी जोमानं सुरू असून सन्माननीय बाळासाहेब आंबेडकर यांचे हात बळकट करण्याचं काम सर्व पदाधिकारी एकत्र मिळून करत आहेत. तोच हेतू लक्षात घेऊन आज मोठ्या संख्येनं बहुजन समाजाला एकत्र करून सत्तेमध्ये सामील करून घेण्याचं काम करत असताना पनवेल कामोठे ठिकाणी मुस्लिम समाजातील सामाजिक संघटनेत काम करत असणाऱ्या पदाधिकाऱ्यांचा व त्यांच्या सदस्यांचा वंचित बहुजन आघाडी पक्षामध्ये जाहीर पक्ष प्रवेश करून घेण्यात आलाय. सदर कार्यक्रम वंचित बहुजन आघाडी पक्षाचे रायगड जिल्हा अध्यक्ष प्रदीप ओव्हाळ यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. सदर कार्यक्रमाचे मार्गदर्शन रायगड जिल्हा महासचिव वैभव केदारी व रायगड जिल्हा उपाध्यक्ष प्रदीप कांबळे यांनी केले. या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमामध्ये सालेहा बानो निसार अहमद सिद्दीकी यांची रायगड जिल्हा महिला अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली, तर लता प्रकाश सोनावणे यांची रायगड जिल्हा महिला उपाध्यक्ष व वंदना दीपक भिवसणे यांची रायगड जिल्हा महिला सचिव, कांचन अनिल बोर्डे यांची पनवेल तालुका महिला संघटक म्हणून निवड करण्यात आली. येऊ घातलेली आगामी निवडणूक लक्षात घेता पनवेल तालुक्यामध्ये पक्षवाढीसाठी काही महत्त्वाचे बदल करण्याचा निर्णय वरिष्ठ पदाधिकाऱ्यांकडून घेण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने पनवेल तालुक्याच्या कमिटीमध्ये नितीन किसन गायकवाड यांची पनवेल तालुका अध्यक्ष म्हणून तर चंद्रकांत विष्णू जाधव यांची पनवेल तालुका महासचिवपदी निवड करण्यात आली आहे. तसेच नितीन अर्जुन जाधव यांची पनवेल तालुका उपाध्यक्ष, भीमराव चंद्रमोहन गायकवाड यांची पनवेल तालुका सचिव तसेच सनीप रामा कलोते यांची पनवेल तालुका प्रसिद्धी प्रमुख म्हणून निवड करण्यात आली आहे. सदर कार्यक्रम छोटेखानीवर पार पडला. या कार्यक्रमाला कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.
ह्या अगोदर सुद्धा आम्ही आंबेडकर चळवळीशी निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून आमचा एक ह्या ठिकाणी छबी आहे. आज प्रत्यक्षात आम्ही ह्या याच्यात उतरलोय. आज आम्हाला आमच्या गळ्यामध्ये वंचित बहुजन आघाडी पनवेल तालुका अध्यक्ष म्हणून माल पडलेली आहे आणि खऱ्या अर्थानं ह्या चळवळीचा आम्हाला आज आम्हाला अभिमान आहे आणि त्याचा खरोखर श्रेय आज जिल्हाध्यक्षांनी आम्हाला दिलेलं आहे. यापुढे या पनवेल तालुक्यामध्ये घराघरात, गावागावात शाखा ओपन करून, सभासद नोंदणी करून येणारे आंदोलन, जे मोर्चे असतील, ज्या लोकांच्या अडचणी असतील, ज्या लोकांना न्याय पाहिजे त्या न्याय या इथूनही आपल्या वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आपण देण्याचा आटोकाट प्रयत्न करणार आहोत आणि सातत्याने या लोकांशी जुळलेलं हे नातं वंचित बहुजन आघाडी निभावेल या ठिकाणी मी आपल्याला सांगतोय.
लोगों का हेल्प करेंगे. अभी तक मतलब इससे पहले भी मैं लोगों का हेल्प कर रही हूँ, इसके लिए भी हेल्प करूँगी. मैं ये चाहती हूँ कि लोगों के लिए इंसाफ मिलना चाहिए. हक मतलब लोगों को आज लोग धोखा देते हैं, तकलीफ देते हैं, उनके लिए कुछ न्याय नहीं है. मैं उनके लिए न्याय के लिए, इसके लिए इस समाज में मैं आ रही हूँ काम करने के लिए.
आम्ही या ठिकाणी चंद्रकांत जाधव यांच्या जे ऑफिस आहे त्या ऑफिसमध्ये आम्ही आज ह्या ठिकाणी पदनियुक्तीसाठी आलो. पण जिल्हा कार्यकारिणी कुठेतरी अपुरी होती, म्हणजे रायगडची, आणि ती त्या जिल्हा कार्यकारिणीला आज आम्हाला कुठेतरी एक मुस्लिम चेहरा मिळालेला आहे आणि त्यांच्याकडे ती तळमळ आहे की मला काहीतरी महिलांसाठी करायचं आहे, मला पार्टीसाठी काहीतरी करायचं आहे. आणि आज या ठिकाणी आम्ही आज जिल्ह्याची कमिटी बांधण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे तालुक्याची सुद्धा या ठिकाणी कमिटी बांधण्यात आलेली आहे आणि तालुक्याचे अध्यक्ष म्हणून या ठिकाणी नितीन गायकवाड आणि तालुक्याचे महासचिव चंद्रकांत जाधव यांना आम्ही नियुक्त केलेलं आहे.
पुढचं काय धोरण आहे, कसं काय?
पुढचं धोरण म्हणजे की आता पूर्ण रायगडमध्ये जर बघायला गेलात तर आता पक्ष बांधणी चालू आहे आणि येणाऱ्या इलेक्शनला म्हणजे असेल स्थानिक स्वराज्याचे इलेक्शन असतील किंवा लोकसभा असेल, आमदारकी असेल, त्या ठिकाणी आम्ही ते लढा देणारच आहोत.